जिल्हा परिषद निवडणूक आपल्याकडे लागली. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या मुलाचा महादेवचा फॉर्म भरला, भाजप भरला. भाजप पक्षाने आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तिकीट देऊ, तुम्ही काही काळजी करू नका. आणि असं झाल्यानंतर रोज आम्ही एक दिवसांनी दोन दिवसांनी जाऊन भेटायचो, विनंती करायची. माझं वय आज पंच्याऐंशी, माझ्यासारख्या माणसाने सुद्धा वि विनंती केली, आज सकाळी सुद्धा विनंती केली, तरी पण आम्हाला ते त्यांनी तिकीट ना नाकारलं. योगायोग बघा, आमचं चांगलं देवाने कसं नशीब दिलं या तिकीट नाकारल्याबरोबर शिवसेनेची माणसं तिथं एक दोन होती कार्यकर्ते, त्यांच्याकडे ए बी फॉर्म होता आणि तो ए बी फॉर्म लगेच मी म्हणलं तिकीट नाकारलं पण आपलं शिवसेनेचं कोण आहे का, तर म्हणजे आहे. आज म्हणलं घ्या ना, आपल्याला कशा वेळ घालवतो, तेवढं तिकीट घ्या आणि आपला फॉर्म भरा. नंतर मग ते तिकीट आपण घेतलं, फॉर्म झाला आपला भरायचा. आपण त्या फॉर्म भरल्यामुळं काही अडचण नाही आपल्याला. शिवसेनेचं आणि एकनाथजी शिंदे साहेबाचं आपल्याला आता मानायचे सगळं, जे जे काय ते सांगत्याल त्यांच्याकरता आपण सगळ्यांनी झटायचं, काय सांगताल ते काम करायचं. आणि हा भोर तालुका शिवसेनामय करायचा आहे असं माझी इच्छा आहे आणि ते करायचं आपण सगळ्यांनी मिळून, एवढंच बोलतो. आणि ज्याने आपल्याला तिकीट नाही दिलं, नाकारलं ना, त्याचं भविष्यात त्यात चांगलं हो, आम्ही काही त्याला म्हणणार नाही. त्याचे त्यांच्यापाशी आमचं आमच्यापाशी आता काही जास्त बोलण्यात काही अर्थ नाही, पण आपण हे बोललं पाहिजे, वकलं तर पाहिजे ना. नाही आम्ही काय नाकारलं याला कारण काय नव्हतं ना, किंवा तुम्ही खराब आहे, तुम्ही काय अमकं केले, तुम्ही काय वाईट वागला या किंवा कोणाला त्रास दिला या, तालुक्यावर नाही अख्ख्या जिल्ह्याभर सुद्धा कोणाला मी त्रास दिला नाही. मला लोक त्रास देतात पण मी नाही दिला कोणाला त्रास. माझ्याकडे तेवढी हिंमत आहे, एखाद्याने त्रास दिला ना त्याला प्रतिकार करण्याची माझ्याजवळ ताकद आहे, त्यामुळे मी आज या स्टेजवर आहे. मी काही एवढा कमी नाही आणि मला कमी कोणी लेखू नाही हेही तुम्हाला सांगतो आणि एवढंच बोलतो. आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं, पत्रकार असू नाही तर आमचे कार्यकर्ते सहकार्य करणारे. आणि आज मला हे जे घर मिळाले शिवसेना, हे कधीच आम्ही हटत नाही. पोरगाला निवडून आणतोय आम्ही, काही काळजी करू नका.